ऐकायला मिळेल. तुम्हाला शेवटचा टॉपिक सांगतो, अर्धा तास राहतो शेवटचा. म्हणजे 3:15 पर्यंत. मला 3:20 झाले की 5 मिनिट अगोदर सांगा 3:15ला, कारण माझ्या हातात घड्याळ नाही ना, मला टाइम समजत नाही, मी बोलत राहतो. अच्छा, हॅलो, पहा, हा जो आता जो प्रोग्राम चालू आहे हा डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला येथील कृषक भवन मधला हा क्रांती हॉल आहे. याच्यामधून हा जो प्रोग्राम आहे हा चालू आहे आणि हा यूट्यूबला सुद्धा चालू आहे. यूट्यूबच्या चॅनलला प्रोफेसर प्रवीण बोंद्रे यांचं यूट्यूबचं चॅनल आहे, तर त्या अंतर्गत सुद्धा हा प्रोग्राम आपला चालू आहे आणि तो प्रोग्राम लाईव्ह आहे. तर आता आपण जो टॉपिक शिकणार, तुम्हाला जेवढं स्किल डेव्हलपमेंट आवश्यक आहे, जेवढं तुम्हाला क्वालिटी कंट्रोल आवश्यक आहे, तर मार्केटिंग त्याच्याही पेक्षा आवश्यक आहे. कारण तुम्ही काय केलं, तुम्ही वस्तूंचं उत्पादन घेतलं, वस्तू बनवल्या, झालं, सगळं झालं, प्रोडक्शन घेतलं, उत्पादन केलं, सगळं रेडी आहे तुमचं. पण मग तेच उत्पादन तुमच्या घरीच पडून राहिलं, तुमच्या फॅक्टरीच्या गोडाऊनमध्येच पडून राहिलं, तर त्याचं काही घडणार आहे का? नाही. कशासाठी तुम्ही प्रोडक्शन घेतलं? पैसे कमावण्यासाठी. म्हणजे ते जे प्रोडक्ट, ते जे तुमचं प्रोडक्ट आहे, जे तुमचं उत्पादन आहे, हे अंतिम उपभोक्त्यापर्यंत ते पोहोचलं पाहिजे. अंतिम उपभोक्ता म्हणजे कोण? ग्राहक, कस्टमर. आलं जो मार्केटचा केंद्रबिंदू असतो त्या मार्केटमधील प्रत्येक ग्राहकापर्यंत तुमची वस्तू ही पोहोचली पाहिजे. आलं लक्षात? तर मग ते गोष्ट तुम्हाला करावी लागेल. त्यासाठी तुम्हाला मार्केटिंग हा जो टॉपिक आहे हा महत्वाचा आहे. आपल्या इथे इंग्रज आले होते आणि इंग्रजांनी आपल्याला चहाची सवय लावली आणि आपण सगळेजण झोपेतून उठलो की सगळ्यात अगोदर ब्रश केला की आपण चहा पितो म्हणजे पितो. चहा जर आपण पिलो नाही तर आपला दिवस चांगला जात नाही, काहीतरी चुकल्यासारखं वाटते, हॅबिट लागली आपल्याला. इंग्रजांनी काय केलं, जेव्हा तुम्हाला चहाची सवय लावली तर त्यांची म्हणजे आधी कसं आता वेगवेगळ्या प्रकारचे मोबाईल बंद, मोबाईल बंद, मोबाईल not allowed in training.
तर वेगवेगळ्या प्रकारच्या तुमच्या अकोला असेल, वेगवेगळ्या तालुका लेवलवरती आजकाल आपण वेगवेगळ्या प्रकारच्या टॉकीज बघतोय. त्या टॉकीजमध्ये मूव्हीज पाहायला जातो, बरोबर आहे ना? तर आता याच्या आधीचा जो काळ होता त्यावेळेला टुरिंग टॉकीज होत्या, म्हणजे फिरत्या टॉकीज, ज्या वेळेला वेगवेगळ्या प्रकारचे दुर्गादेवीचे उत्सव असायचे, गणपती उत्सव असायचे, त्यावेळेला ग्रामीण भागामध्ये तो एक पडद्यावरती पिक्चर वगैरे दाखवायचे. ते सुरुवातीला काही शब्द ते हुशार वगैरे आणायचे, त्यानंतर काही पडद्यावरती पिक्चर वगैरे दाखवायचे, त्याला काय म्हणतो आपण टुरिंग टॉकीज. तर मग तसंच काहीतरी ज्या वेळेला इंग्रज होते, इंग्रजांनी आपल्या लोकांना एकत्रित केलं, एकत्रित करून त्यांना ते डेमो द्यायचे की चहा कसा बनवला जातो आणि चहा बनवण्याची पद्धत आपल्या लोकांना ते शिकवायचे आणि त्याच्यासोबत 2-4 पॅकेट चहाचे, चहापत्तीचे त्यांना फ्री ऑफ कॉस्ट मध्ये देऊन टाकायचे फुकटामध्ये. आलं लक्षात? आणि मग तुम्हाला शिकवल्यानंतर तुम्ही घरी जाऊन चहा बनवून पहा, तुम्हाला बनवता येतो का, आणि तुम्ही घेऊन बघा. आणि मग असं करता करता त्यांनी आपल्या काय केली, आपल्या सवय लागली आणि आपल्याला फुकटाचा हत्ती जर दिला तर आपण घेतोच, फुकटाचं काही पण पोचते आपल्याला. आलं लक्षात? कारण आपण भारतीय लोक आहोत, आपल्याला फुकटाचंच पाहिजे. तर मग त्यांनी काय केलं, फुकटाचं देऊन देऊन, फुकट चहा पत्ती देऊन देऊन आपल्या भारतीय लोकांना सवय लागली चहाची, आणि चहाची एवढी सवय लागली की फारच भयानक. आता किती करोड लोक आहोत, सकाळी आपण चहा घेत असणार. आलं लक्षात? किती मोठं त्याचं चहाचं प्रोडक्शन, चहाची सेलिंग वगैरे होत असेल, बरोबर आहे ना? तर याला काय म्हटलं, that's called marketing. याला काय म्हटलं ते मार्केटिंग. जिओनं काय केलं, जिओनं अगोदर आपल्याला जे काही समजा जे मोबाईल रिचार्ज असतील, डेटा वगैरे असेल, हे आपल्या अगोदर फुकटात देणं चालू केलं काही दिवस. आलं लक्षात? त्याच्यानंतर आता पूर्ण वसूल करायच्या मागे लागलं आपल्याकडनं, ग्राहकांकडनं, बरोबर आहे ना? त्याला काय म्हटलं ते मार्केटिंग साध्या भाषेमध्ये. आता मार्केटिंगमध्ये तुम्हाला सांगतो की मार्केटिंगमध्ये काय येतं की जाहिरातीच्या योजना, आता वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिरातीच्या योजना, तुम्ही तुमचं जे काही प्रोडक्ट आहे, तुमचं प्रोडक्ट तुम्ही कशा स्वरूपाचं म्हणजे त्या प्रोडक्टची तुम्ही कशा प्रकारची जाहिरात बनवू शकता जेणेकरून ती ग्राहकांना समजेल, ती ग्राहकांना समजेल. ग्राहकांना समजणं आवश्यक आहे, कारण ग्राहक काय करतात, रोज टीव्ही बघतात, मोबाईलवरचे व्हिडिओज बघतात, तर त्याच्यामध्ये मधामधात ते जाहिराती टाकतात. आलं लक्षात? व्हिडिओज बघताना, मूव्हीज बघताना आपण काय करतो, इच्छा नसली तरी ती जाहिरात आपल्या बघण्यात जाते. वारंवार आपण एकाच प्रकारची जाहिरात बघितली की काय होते की मग ती वस्तू आपली घ्यायची काय होती, इच्छा होते. काय होते, इच्छा होते. तर त्यामुळे जाहिरातीचा इम्पॅक्ट, जाहिरातीचा प्रभाव हा ग्राहकांवर सर्वात जास्त असतो. त्यामुळे जाहिरातीच्या योजना, मार्केटिंगमध्ये काय काय येते ते सांगत आहे. मार्केटिंगमध्ये जाहिरातीच्या योजना, ती जाहिरातीची माध्यमं सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची असतात. तर जाहिरातीची योजना तुम्ही कशी बनवायची, त्यानंतर वस्तू आणि सेवांचं किंमत निर्धारण. मार्केटिंगमध्ये ज्याही प्रकारच्या वस्तू तुम्ही बनवत आहात, ज्याही प्रकारच्या सेवा तुम्ही ग्राहकांना प्रोव्हाइड करू इच्छित आहात, तर त्याची किंमत कशा प्रकारे निर्धारित केली पाहिजे, कशा प्रकारची त्याची प्राइस डिसाईड केली पाहिजे हे सुद्धा तुम्हाला ठरवावं लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला कुठल्या वस्तूचं उत्पादन घ्यायचं आहे जेणेकरून तशा प्रकारचं उत्पादन घेतलं तर जास्तीत जास्त आपलं सेलिंग वाढेल, याचा विचार सुद्धा तुम्हाला मार्केटिंगमध्ये करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला प्लॅनिंग करावं लागेल, नियोजन, प्लॅनिंग मोस्ट इम्पॉर्टंट, तुम्हाला त्याचं नियोजन करावं लागेल. त्यासोबतच वर्तमान आणि भविष्यकालीन ग्राहकाच्या आधारावर बाजाराचं विश्लेषण सुद्धा तुम्हाला करावं लागेल. म्हणजे वर्तमान काळात आणि भविष्यात ग्राहकांना कशा, म्हणजे आता ग्राहकांना सध्याच्या घडीला कशा प्रकारच्या वस्तू पाहिजेत, मग तशा प्रकारच्या वस्तू तुम्हाला प्रोव्हाइड कराव्या लागतील. पण हेच ग्राहक भविष्यात आपल्याला कशा प्रकारच्या वस्तू मागू शकतात, तर मग तशा प्रकारच्या वस्तू तुम्हाला त्या बनवाव्या लागतील आतापासून, कारण त्यांची डिमांड कंप्लीट करण्यासाठी, बरोबर आहे ना. तर इत्यादी क्रिया त्याच्यामध्ये येतात. याच्यामध्ये तुम्हाला जे उदाहरण आहे, उदाहरण मी देतो भविष्यकालीन बाजाराचं विश्लेषण. आता जी चीन आहे आजच्या घडीला मला सांगा की तुमच्या घरची इलेक्ट्रिसिटी गायब झाली, पॉवर गेली किंवा लाईन गेली, बरोबर आहे ना. मग अंधार पडतो, काळोख पडतो आणि मग आता सगळेजण श्रीमंत असतात, सगळ्यांच्याच घरी 500-500 600 रुपयाच्या टॉर्च आणू शकत नाही ते, आलं लक्षात? विशेषतः ग्रामीण भागातले काही लोक फारच गरीब असतात, शेतात जाणारे असतात, काही शेतमजूर असतात किंवा काही इतर खूपच परिस्थिती हालाकीची असते. मग असे लोक काय करतात की मार्केटमधून जेव्हा लाईन गेली, 500-600 रुपयाची त्याच्याकडे बॅटरी नसते, 200 रुपयाची बॅटरी नसते, ते काय करतात 10 रुपयाची 20 रुपयाची त्या किराणा दुकानात काही बॅटरी असतात आजकाल उपलब्ध किंवा स्टेशनरी अशी तर तिथे असतात, तर तिथून काय करतात 10-20 रुपयाची बॅटरी घेतात आणि त्यांची ती गरज भागवतात. मला सांगा, भारतामध्ये सध्याच्या घडीला लाईन चालली, इलेक्ट्रिसिटी गायब होऊन राहिली आणि त्याच वेळेला मग हा कस्टमर दुकानात जातो आणि याच्याकडे आताच्याच कंडिशनला 20 रुपयाची 10 रुपयाची बॅटरी उपलब्ध आहे. हे कसं काय शक्य आहे? आणि त्याही चायनाच्या बॅटरी आहे. कोणाच्या आहे? चायनाने बनवलेल्या. मग आता तुम्हाला सांगतो की ज्या काही मल्टीनॅशनल कंपन्या असतात, या मल्टीनॅशनल कंपन्यांचं तुम्हाला सांगतो की 50-50, 100-100 वर्षांचं, 60-60 वर्षांचं यांचं प्लॅनिंग असते, नियोजन असते. चायनानं त्या काळात भारताचा अभ्यास केला, भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इलेक्ट्रिसिटीचे किती प्रोजेक्ट आहे, इलेक्ट्रिसिटी भारत किती तयार करतो, म्हणजे त्याच्यानंतर मग जलविद्युत केंद्र किती आहेत, औष्णिक विद्युत केंद्र किती आहे, इलेक्ट्रिसिटी किती म्हणजे किती निर्माण केली जाते, हा सगळा डेटा त्यांनी म्हणजे अभ्यास केला डेटाचा. त्याच्यानंतर त्यांनी आपल्या इथे लोकांचा लाईफस्टाईलचा अभ्यास केला, इथे श्रीमंत वर्ग किती आहे, गरीब किती आहे, मध्यमवर्गीय किती आहे. मग त्यानुसार जर आपण बॅटरी जर आपल्याला बॅटरीचं जर उत्पादन करायचं असेल तर जास्तीत जास्त सेल झालं पाहिजे. मग इथे तर भारतामध्ये जास्तीत जास्त गरीब लोक राहतात, मध्यमवर्गीय राहतात, मग त्यांना ती परवडणारी असली पाहिजे. मग तशा पद्धतीने त्यांनी काय केलं, त्यांनी म्हणजे आधी सर्वे केला होता, आधी इन्फॉर्मेशन कलेक्ट केली होती आणि त्याच्यानंतर त्यांनी तशा प्रकारच्या वस्तू तयार करून भारतीय मार्केटमध्ये लॉन्च सुद्धा केल्या. भारत म्हणजे भारताच्याच नाही तर चायनाचा जो उद्देश होता की जगामध्ये महासत्ता बनणं, पहिली सुपर पॉवर जर्मनी होती, त्यानंतर आता अमेरिका आहे आणि आता अमेरिकेला बाजूला करून चायनाला महासत्ता व्हायचं आहे. तर चायनाने काय केलं, महासत्ता कोण आहे ज्याच्या हाती आर्थिक पॉवर असणार आहे, आलं लक्षात. मग आर्थिक पॉवर जर निर्माण करायची आहे तर जगाच्या प्रत्येक देशामध्ये आपल्या वस्तू त्या पोहोचल्या पाहिजे, हे टार्गेट चायनाचं होतं आणि त्यामुळे चायनाने प्रत्येक देशाचा काय केला, अभ्यास चालू केला. तर भारताचा सुद्धा अभ्यास चालू केला. भारतामध्ये खूप छोट्या छोट्या वस्तू त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. कॅल्क्युलेटर असतील, त्यानंतर लाइटिंग असेल, दिवाळीच्या याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फटाके असतील किंवा आपल्या इव्हन म्हणजे किचनमध्ये सुद्धा त्यांनी प्रवेश केलेला आहे. आपल्या इथे त्यांचे काही पदार्थ पाहायला मिळतात, बरोबर आहे ना. ते मंचुरियन आहे किंवा चायनीज पदार्थ आहे. आजकाल लोक हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये आवडीनं ते पदार्थ खायला जातात चायनीज, बरोबर आहे ना. तर याला काय म्हटलं जाते, याला मार्केटिंग म्हटलं जाते. त्यांनी शेवटच्या ग्राहकांपर्यंत त्यांची वस्तू पोहोचवली. आलं लक्षात? That's called marketing. त्याला मार्केटिंग म्हटलं जातं. मार्केटिंगमध्ये 4P महत्वाचे आहे. 4P म्हणजे काय? पहिला आहे प्रोडक्ट, प्रोडक्ट म्हणजे उत्पादन, त्याच्यानंतर आहे प्राइस, प्राइस म्हणजे काय? किंमत, त्याच्यानंतर प्लेस, प्लेस म्हणजे काय? ठिकाण, आणि प्रमोशन, प्रमोशन म्हणजे संवर्धन. म्हणजे प्रमोशन म्हणजे साध्या शब्दामध्ये अंतिम उपभोक्त्यापर्यंत, अंतिम ग्राहकांपर्यंत आपली वस्तू पोहोचली पाहिजे. आलं लक्षात? तर त्याला काय म्हटलं जाते, त्याला प्रमोशन म्हणजे आपल्या वस्तूचं आपल्याला प्रमोशन करता आलं पाहिजे, ती प्रत्येक ग्राहकापर्यंत ती आपल्याला पोहोचवता आली पाहिजे. तर मार्केटिंगमध्ये हे 4P महत्वाचे आहे. त्याच्यामध्ये प्रोडक्ट, प्राइस, प्लेस आणि प्रमोशन. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतोय की याच्यामध्ये आपल्याला स्वॉट अनालिसिस सुद्धा करता आलं पाहिजे स्वतःचं. आता याच्यामध्ये स्वॉट अनालिसिस म्हणजे जो तुमचा बिझनेस आहे, तुमच्या बिझनेस मधले तुमची स्ट्रेंथ काय आहे, लक्षात, म्हणजे तुमच्या पॉझिटिव्ह गोष्टी कुठल्या कुठल्या आहेत, त्यानंतर तुमचे वीकनेसेस काय आहे, तुम्ही जेव्हा तुमचा उद्योगधंदा तयार करता त्यावेळेला तुमच्या कमजोर बाजू कुठल्या कुठल्या आहेत त्याचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. त्यानंतर तुम्ही उद्योग व्यवसाय करत असताना तुम्हाला कुठल्या प्रकारच्या अपॉर्च्युनिटीज तयार होऊ शकतात, कुठल्या प्रकारच्या नवीन नवीन संधी येऊ शकतात, त्या भविष्यामध्ये दडलेल्या कुठल्या प्रकारच्या संधी आहेत आणि त्या संधीचा फायदा आपण घेऊ शकतो. आपला बिझनेस उद्योग करत असताना तर त्या संधीचा अभ्यास सुद्धा तुम्हाला करावा लागेल. त्यासोबतच भविष्यात आपण जर एखादा व्यवसाय चालू केला तर भविष्यात कुठल्या प्रकारचे धोके निर्माण होऊ शकतात याचा सुद्धा अभ्यास करावा लागेल. तुम्हाला सांगतो की नोकियाचे छोटे मोबाईल होते, तर ते छोटे मोबाईल आता दिसतात का? नाही, कालबाह्य झाले. त्यांनी काय केलं, स्वतःमध्ये चेंज केला नाही, स्वतःमध्ये चेंजेस केला नाही, जमान्याच्या सोबत ते चालले नाही आहे, त्याच्यामुळे ती नोकियाची जी कंपनी आहे ही काय झाली, ही कालबाह्य झाली. तर मग हे भविष्यातले धोके सुद्धा आपल्याला ओळखावे लागतील. मग आपण ज्या प्रकारचा बिझनेस तयार करत आहोत, मग तो बिझनेस जो आहे मग त्या बिझनेसमध्ये सुद्धा अशा प्रकारचे काही धोके निर्माण होऊ शकतात, तुमच्या प्रोडक्शनला म्हणजे समस्या निर्माण होऊ शकते. तर त्यामुळे भविष्यातले धोके काय असू शकतात याचा अभ्यास सुद्धा आपण केला पाहिजे. याला कॉमर्सच्या भाषेमध्ये म्हटलं ते स्वॉट अनालिसिस. काय म्हटलं ते? स्वॉट अनालिसिस. त्याच्यामध्ये स्ट्रेंथ, विकनेसेस, अपॉर्च्युनिटीज आणि थ्रेट म्हणजे धोके हे तुम्हाला अभ्यासावे लागते. त्यानंतर आहे PEST analysis, PEST, PEST analysis. याच्यामध्ये काय येतं माहिती आहे? याच्यामध्ये येतं, आता मला सांगा, तुम्ही तुमचा जो उद्योग टाकून राहिले तर तुम्ही समाजामध्ये राहता, मनुष्य हा समाजशील प्राणी आहे. मग आता आपण समाजामध्ये राहतो तर आपल्यावरती काही राजकीय घटनांचा सुद्धा आपल्यावरती इफेक्ट होतो, त्याच्यानंतर काही जे काही आर्थिक गोष्टींचा सुद्धा आपल्यावरती इफेक्ट होतो, त्यानंतर सामाजिक गोष्टींचा सुद्धा आपल्यावरती इफेक्ट होतो आणि काही टेक्नॉलॉजिकल गोष्टींचा सुद्धा इफेक्ट होतो आपल्यावरती, बरोबर आहे ना? मग त्याच्यामुळे आपण पेस्ट अनालिसिस सुद्धा केलं पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये राजकीय स्थिती काय आहे याचा आपण अभ्यास केला पाहिजे. याच्यामध्ये आता तुम्हाला सांगतोय की याच्यामध्ये राजकीय घटकांमध्ये काय येणार आहे? कर नीती, टॅक्सेस, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही ज्याही प्रकारच्या वस्तू तयार करणार त्याच्या मग वस्तू ज्या वेळेला तुम्ही विकता तर तुमच्याकडून गव्हर्नमेंट काय करणार आहे? वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्सेस वसूल करणार आहे. आजकाल GST आहे, बरोबर आहे ना? गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स आहे. तर वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्सेस तुम्हाला भरावे लागते. त्यानंतर वातावरणाचे नियम आहेत. जर तुम्ही एखादी म्हणजे एखादा कारखाना टाकला, समजा फॉर एक्झाम्पल विटांचा कारखाना आहे, विटांच्या कारखान्यातून ते जे काही धूर निघणारी जी काही चिमणी असते तर त्याच्यातून भरपूर धूर निघतो, कारखान्यातून खूप सगळा धूर निघतो. मग त्याच्यासाठी वातावरणाचे नियम आहेत. लक्षात की मग आता ते सुद्धा तुम्हाला फॉलो करावे लागतील. आजकाल तुम्हाला माहिती आहे दिल्लीचं वातावरण, तुम्ही न्यूज ऐकत असाल, दिल्लीचं वातावरण जे हवा आहे खूप प्रदूषित झालेली आहे. मग तुम्हाला तिथे वातावरणाचे नियम सुद्धा लागतात, त्याचा सुद्धा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. त्यानंतर राजकीय स्थिरता, आपल्या इथे जे काही गव्हर्नमेंट आहे स्थिर आहे किंवा नाही याचा सुद्धा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. हे तुमच्या बिझनेसशी रिलेटेड गोष्टी आहेत, कारण याचा इफेक्ट जो आहे तुमच्या बिझनेसवरती होणार आहे. त्यानंतर रोजगार, आपल्या इथे एम्प्लॉयमेंट कोणत्या कोणत्या लोकांना आहे, कोणत्या कोणत्या लोकांना नाही आहे, किती लोक बेरोजगार आहेत वगैरे वगैरे. त्यानंतर आपल्या इथे उद्योगधंद्याशी रिलेटेड असले कानून कायदे याचा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. त्यानंतर जर तुम्हाला आता तुम्ही का कुठल्या काही वस्तू तयार केल्या, बिझनेस तयार केला, म्हणजे बिझनेस तुम्ही चालवला, वस्तूचं उत्पादन घेतलं, तर जरुरी नाही आहे की तुम्हाला भारतीय मार्केटमध्येच तुम्ही ते विकलं पाहिजे, तुम्ही त्याला एक्सपोर्ट सुद्धा करू शकता. काय करू शकता? एक्सपोर्ट सुद्धा करू शकता. मग एक्सपोर्ट करत असताना तुम्हाला त्या व्यापारासाठी काही प्रतिबंध लागतात का, काही शुल्क लागतात का, एक्सपोर्ट इम्पोर्टचा अभ्यास सुद्धा तुम्हाला करावा लागेल. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या राजकीय घटकांमध्ये येतील. त्यानंतर तुम्हाला आर्थिक घटक सुद्धा अभ्यासावयाचे असतात. तर याच्यामध्ये आर्थिक विकास, व्याजदर, त्याच्यानंतर याच्यामध्ये मुद्रास्फीतीचा दर. मुद्रास्फीती म्हणजे हा अर्थशास्त्रीय शब्द आहे. मुद्रास्फीती म्हणजे याला मराठीमध्ये चलन फुगवटा असं म्हटलं जाते आणि तुम्हाला समजणारी जी भाषा आहे म्हणजे महागाईचा दर.
महागाईचा दर. तर या घटकांचा सुद्धा तुम्हाला अभ्यास करावा लागतो. ज्या वेळेला अर्थमंत्री बजेट सादर करतो त्या बजेटमध्ये तो वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तूंवर कशा प्रकारे कर लावतो, त्या वस्तू किती महाग राहतील, किती स्वस्त होतील हे सुद्धा तो सांगत असतो. अमक्या अमक्या वस्तू महाग होतील, अमक्या अमक्या वस्तू स्वस्त होतील हे त्या आर्थिक बजेटमध्ये सांगतो. जास्तीत जास्त सवयीच्या वस्तू ज्या आहेत ह्या महाग होतात. उदाहरणार्थ काय, दारू. आयुष्यात दारू ही महाग होते कारण की सवयीची असते. स्वतः घरात लाटा मारून तो काय करतो, पैसे आणतो, तरी तो दारू प्यायला जातोच, बरोबर आहे. त्यानंतर तंबाखू असतील, सिगारेट असतील, ज्याही काही सवयीच्या वस्तू असतील, हॅबिच्युअल गुड्स असतील तर त्याचे रेट वाढवले जातात. त्याच्यानंतर जे काही आवश्यक गोष्टी आहेत तर त्याचे थोडेसे दर कमी केले जातात, कारण गरिबांना ते परवडणारे असले पाहिजे. तर महागाईचा दर याचा तुमच्या बिझनेसवरती असर होतो, त्याचा अभ्यास सुद्धा तुम्हाला करावा लागेल. म्हणजे हे इथे आर्थिक घटकांमध्ये. त्यानंतर सामाजिक घटक आहे, तर सामाजिक घटकांमध्ये तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये लोकसंख्या वाढीचा दर तुम्हाला लक्षात घ्यावा लागेल. त्यानंतर जे काही समजा पहा लक्षात घ्या, तुम्ही ज्याही प्रकारची वस्तू तयार करत आहे, मग आता तुमच्या वस्तूचे ग्राहक कोणत्या वयातले आहे. तुम्ही आता समजा तुम्ही जर खेळणी बनवली, आलं लक्षात, मग खेळणी आता मी खरेदी करणार का, माझ्या वयाचा व्यक्ती खरेदी करणार का, नाही. मग तुम्हाला ती कोणाला विकावं लागेल, म्हणजे लहान मुलांना. पण लहान मुलांकडे पैसे असते की आई वडीलच. परंतु मग आता तुम्हाला अभ्यास करावा लागेल की आपल्या जिल्ह्यामध्ये लहान लेकरू किती आहे या वयातले. जर तुम्ही खेळणे तयार केले तर तुम्ही जर एखादं दुसरं काही प्रोडक्ट तयार केलं जे मोठ्या व्यक्तीला चालणार आहे, तर मग हे मोठे व्यक्ती म्हणजे या वयातली अशी किती व्यक्ती आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये जी आपली वस्तू घेऊ शकतात, त्याचा डेटा, त्याचा अभ्यास तुम्हाला करावा लागेल. म्हणजे वयाचं जे डिस्ट्रीब्युशन आहे हे झालेलं असते, त्याचा अभ्यास तुम्हाला करावा लागेल. आणि काही टेक्निकल म्हणजे या गोष्टीचा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. त्याच्यानंतरचा टॉपिक आहे तांत्रिक घटक, टेक्नॉलॉजिकल फॅक्टर. तर याच्यामध्ये टेक्नॉलॉजिकल फॅक्टर मध्ये पहा लक्षात घ्या, तुम्ही जे काही उद्योगधंदे करता त्याच्यामध्ये तुम्ही ताठर राहून चालत नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला फ्लेक्झिबल राहावं लागेल. म्हणजे ग्राहकाच्या आवडी निवडी विचारात घेऊन तुम्हाला तुमच्या प्रोडक्शन मध्ये काय करावं लागेल, चेंजेस करावं लागेल. आणि तुम्हाला ग्राहकांना नवीन नवीन कुठल्या प्रकारच्या वस्तू पाहिजे त्यानुसार तुम्हाला संशोधन करावं लागेल. आले लक्षात? आणि मग तशा प्रकारच्या वस्तू तुम्हाला त्या तयार कराव्या लागतील. त्यानंतर मग टेक्नॉलॉजिकल काही गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल, कारण कधी कधी काय होतं की एखादी वस्तू बनवण्यासाठी जे काही मनुष्यबळ आहे कधी कधी महाग पडते आपल्याला. आलं लक्षात? लोक कामावर लावले तर मजुरी जास्त जाते. मग तीच वस्तू जर आपण प्रोडक्शन करत असताना टेक्नॉलॉजीचा जर वापर केला तर आपल्याला ती वस्तू बनवणं स्वस्त पडते का, याचा जर विचार केला, जर तुम्हाला माणसांच्या मदतीनं, लेबरच्या मदतीने वस्तू बनवणं स्वस्त पडत असेल तर तुम्ही लेबर यूज करा. जर तुम्हाला टेक्नॉलॉजीचा, प्लांट किंवा मशिनरीच्या माध्यमातून तुमची वस्तू बनवणं स्वस्त पडत असेल तर तुम्ही प्लांट किंवा मशिनरीचा यूज करा. मग त्याच्यासाठी तुम्हाला त्याचा अभ्यास करावा लागेल, मग टेक्नॉलॉजीचा अभ्यास करावा लागेल, टेक्नॉलॉजी तुम्हाला अडॉप्ट करावं लागेल. काही काही बिझनेसेस काय करतात की टेक्नॉलॉजी अडॉप्ट करत नाही तर ते कालबाह्य होऊन जातील, तर तुम्हाला जमान्यासोबत चालावं लागेल. त्यानंतर तांत्रिक दरात बदल. मग हे जे काही सांगायचं तात्पर्य काय आहे की टेक्निकल गोष्टी ज्या आहेत, जे तंत्रज्ञान आहे सुद्धा तुम्हाला एक्सेप्ट करावं लागणार आहे. आणि ज्या काही टेक्निकल गोष्टी आहेत, तंत्रज्ञान आहे, हे तुमच्या बिझनेससाठी वापरणं हे तुम्हाला स्वस्त पडते की महाग पडते याचा सुद्धा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. त्यात म्हणजे राजकीय घटक, आर्थिक घटक, सामाजिक घटक आणि तांत्रिक घटक याचा जो अभ्यास आहे हा पेस्ट अनालिसिस मध्ये होत असतो. तर तुमच्या व्यवसायाचे तुम्हाला पेस्ट अनालिसिस सुद्धा करावं लागेल. त्यानंतर 6M of production. आता तुमच्या व्यवसायासाठी काय महत्वाचं असते, त्याच्यामध्ये मनी, लक्षात घ्या, अतिशय महत्वाची गोष्ट सांगतोय, मनी, मॅनपॉवर, मशीन, त्यानंतर मटेरियल, मॅनेजमेंट आणि मार्केट, हे आहे 6M. तर याच्यामध्ये तुमच्याकडे पैसा नसेल, कारण बिझनेस छोटा मोठा व्यवसाय चालू करतो तो पैशाशिवाय तो चालू करता येणारच नाहीये. सगळ्यात जिथे आपला प्रॉब्लेम तयार होतो तो पैशापाशीच होतो. मग सगळ्यात महत्वाचं तुम्हाला पैसा आहे, तुम्ही पैसा कसा उभारणार त्याचा विचार तुम्हाला करावा लागेल. त्यानंतर मग पैसा असून चालणार नाही, पैशासोबत तुम्हाला तुमचे जे काही प्रोडक्ट म्हणजे प्रोडक्शन करण्यासाठी तुम्हाला मॅनपॉवर सुद्धा लागेल, बरोबर आहे. मॅन पॉवर कुठून येईल, कशी येईल, त्याचा अभ्यास तुम्हाला करावा लागेल. त्यानंतर मॅन पॉवर जर महाग पडत असेल तर प्रोडक्शन करण्यासाठी आपण टेक्नॉलॉजीचा वापर केला पाहिजे का, प्लांट मशिनरीचा वापर केला पाहिजे का, मशीनचा वापर केला पाहिजे, याचा विचार तुम्हाला करावा लागेल. मग मशीनचा विचार तुम्हाला करावा लागेल. त्यानंतर मटेरियल आहे, मटेरियल म्हणजे काय, एखादी वस्तू, कुठल्याही प्रकारची वस्तू बनवणं म्हटलं तर त्यासाठी तुम्हाला रॉ मटेरियल पाहिजे, कच्चा माल पाहिजे, बरोबर आहे ना. आता एक जर समजा याच्या शेतामध्ये जर समजा ऊस पेरलेला नसता तर मग त्यांना विचार करावा लागतो किंवा हात द्यायला लागला की आता ऊस कोणाकडून विकत घेऊ, बरोबर आहे ना, विचार करायला लागला असता की नाही, म्हणजे रॉ मटेरियलचा प्रॉब्लेम आला. तर मग आता तुम्ही ज्याही प्रकारचं वस्तूचं प्रोडक्शन करत आहे तर ती वस्तू बनवण्यासाठी रॉ मटेरियल उपलब्ध आहे का तुमच्याकडे, त्याचा अभ्यास तुम्हाला करावा लागेल. त्यानंतर मॅनेजमेंट. आता काय असते की तुमचा व्यवसाय हा वाढत गेला, उद्योग वाढत गेला आणि तुमच्या एकट्याच्याने ते सांभाळणं होऊन नाही राहिलं, तर मग तुम्ही तुमच्या हाताखाली काय करता, एम्प्लॉईज ठेवता आणि त्या एम्प्लॉईज कडून, कर्मचाऱ्यांकडून काम करून घेणे, लक्षात, ही एक कला असते. That's called management. त्याला काय म्हणतो आपण मॅनेजमेंट, त्याला म्हणतो आपण व्यवस्थापन. लोकांकडून चांगल्या पद्धतीनं गोड बोलून, गोडी गुलाबीनं काम करून घेणे, लक्षात, हे काय मॅनेजमेंट. जर तुम्ही त्याच्यावर आरडाओरड केली, शिव्या दिल्या दिले कामाच्या वेळेने, तो दुसऱ्या दिवशी येतोच नाही. दुसऱ्या दिवशी तुम्हाला चाट मार काहीच कामात नाही म्हणजे त्याचं दुकान सोडतो, दुसऱ्या दुकानात काम करतो, त्याची फॅक्टरी सोडतो, दुसऱ्याकडे जातो काम करायला, हा त्याचीच लावून राहिला म्हणजे, बरोबर आहे ना? तर काम करून घेणे ही एक कला असते, गोड बोलणे, त्याच्याकडून काम करून घेणे, लक्षात, ते तो लेबर आपल्याकडे टिकला पाहिजे. त्याला मग ते मॅनेजमेंट, बाकीच्या गोष्टींचं सुद्धा मॅनेजमेंट तुम्हाला करावं लागेल. आणि हे सगळं झाल्यानंतर मार्केट सुद्धा महत्वाचे आहे. सगळ्या वस्तू तयार केल्या, प्रोडक्शन तयार केलं आणि ते जर घरीच पडून राहिलं, तुमच्या कारखान्याच्या गोडाऊनमध्येच पडून राहिलं तर त्याचं पैशामध्ये रूपांतर होईल का? नाही. तर मार्केटचा सुद्धा तुम्हाला अभ्यास करावा लागेल, मार्केटचा सर्वे करावा लागेल, मार्केटमधील ग्राहकांचा अभ्यास करावा लागेल, आपल्या प्रोडक्शनसाठी कुठल्या कुठल्या वयोगटातले ग्राहक आपल्यासाठी कामाचे आहेत त्याचा अभ्यास तुम्हाला करावा लागेल. लक्षात? तर त्यासाठी मार्केट ही महत्वाची आहे. मग आपली वस्तू आपण आपल्या जिल्ह्यात विकू शकतो का? आपली वस्तू आपण बाहेर राज्यात विकू शकतो का? आपली वस्तू आपण दुसऱ्या कंट्रीमध्ये विकू शकतो का? लक्षात? त्याचा तुम्हाला मार्केटचा अभ्यास करावा लागेल आणि कुठे विकली तर आपल्याला आपल्या वस्तूचे जास्त पैसे मिळू शकतात याचा विचार तुम्हाला त्याच्यामध्ये करावा लागेल. मग हे 6M हे महत्वाचे असतात, 6M of production, त्याच्यामध्ये money, manpower, machine, material, management आणि मार्केट हे तुमच्यासाठी अतिशय महत्वाचे पॉइंट्स आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे customer relationship management, marketing customer relationship management, कारण ग्राहक जो आहे, ग्राहक हा बाजाराचा केंद्रबिंदू आहे. ग्राहकाला आजच्या भाषेमध्ये देव असं म्हटलं जाते. ग्राहकाला कधीही नाराज करायचं नाही. एकाला तुम्ही नाराज केलं ग्राहकाला की तो 10 जणांना काय करते, खराब करते आणि तो म्हणजे त्याच्याकडे जाऊ नको, कामाचा नाही आहे तो, आणि तो सर्व्हिस देत नाही, त्याची वस्तूही कामाची नाही, तो 10 जणांना खराब करतो. म्हणून आपल्यापासून एक सुद्धा ग्राहक, आपल्या व्यवसाय उद्योगापासून एकही ग्राहक तुटता कामा नाही. आलं लक्षात? तर कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट हे अतिशय महत्वाचं आहे. ग्राहकांना सांभाळून ठेवा. शॉर्टमध्ये सांगता, सांगण्यासाठी भरपूर आहे. <laughs> बस किती वाजले? किती वाजले? बरं बरं, 5 मिनिट घेतो मी शेवटच्या, 5 मिनिट घेतो आणि समारोप करतो. तर कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट हे अतिशय काय महत्वाचं आहे, कारण ग्राहक हा मार्केटचा काय आहे, केंद्रबिंदू आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही जी काही वस्तू तयार करणार आहे, प्रोडक्ट तयार करणार आहे, तर त्याला बाजारपेठ कुठे आहे याचा सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये शोध घ्यायचा आहे. आणि मार्केटिंगचे जे वेगवेगळे प्रकारचे वेज आहेत ते तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतोय. मार्केटिंग तुम्ही कुठल्या कुठल्या पद्धतीने तुम्ही करू शकता. काही काही लोक जे आहेत आपल्या वस्तू काय करतील, रस्त्यावरती स्टॉल लावतील, रस्त्यावर विकू शकता. काही लोक काय करतील, आपल्या ज्या वस्तू आहेत घरोघरी विकायला लावतील, घरोघरी तुम्ही विकू शकता. त्यानंतर काही मॅन्युफॅक्चरर काय करतात, आपल्या वस्तू हा होलसेलरकडे देतील, होलसेलरकडून ते रिटेलरकडे जाते. हा एक मार्ग आहे. काही काय काय करतील की मोठ्या मोठ्या प्रकारचे कार्यक्रम असतात, तिथे काय करतात, ते स्टॉल लावतात. बचत गटाच्या महिला वगैरे असतात, ते वेगवेगळ्या प्रकारचे काही नवीन निर्मिती करतात वस्तूंची, तर वेगवेगळ्या प्रकारचे जे मोठमोठे प्रोग्राम असतात तिथे काय करतात, आता इथे PKV मध्ये कृषी प्रदर्शन होती. डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या जयंती उत्सवानिमित्त इथे प्रदर्शनी लागते, त्यावेळेला कृषीचे स्टॉल लागलेले असतात. हा, ते त्याचं द्योतक आहे. आलं लक्षात? मग अशा मोठमोठे प्रोग्राम असते की तिथे काय करू शकता, तुम्ही स्टॉल लावू शकता. अखिल भारतीय साहित्य संमेलन होतात, तिथे पुस्तकांचे स्टॉल लागले असतात खूप मोठ्या प्रमाणात. त्यानंतर तुम्ही आजकाल म्हणजे हे ऑफलाईन मार्केटिंगच केली पाहिजे असं नाही, तुम्ही ऑनलाईन मार्केटिंग सुद्धा करू शकता. कारण अमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, हा अशा प्रकारचे ज्या ॲपवरून आपण काय करतो, आपल्याला काही वस्तू लागली तर आपण ऑनलाईन बोलावतो. मग ऑनलाईन आपण जर खरेदी करू शकतो तर आपण ऑनलाईन विकू पण शकतो. लक्षात? तर आपल्या वस्तू आपल्याला ऑनलाईन कशा विकता येतील, जमान्याच्या सोबत कसं चालता येईल, तर याचा सुद्धा आपण अभ्यास केला पाहिजे. त्याच्यानंतर एखाद्या ठिकाणी तुमचं शॉप ओपन करून त्याच्यातून तुम्ही त्या वस्तू विकू शकता. एवढंच नाही तर मग आता तुम्हाला जर खूप दूरपर्यंत आपल्या वस्तू पोहोचवायच्या असतील तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही 25-30 जणांची तुमची टीम तयार करू शकता आणि त्या लोकांना काय करायला जाऊ शकता, वस्तू विकायला जाऊ शकता वेगवेगळ्या ठिकाणी. आजकाल जे कॉट असतात, आमच्या अकोटला काय केलं, आमच्या अकोटला जे काही कारखानदार आहेत त्यांनी काय केले, जे आपण ग्रामीण भागामध्ये त्याला शब्द आहे बाज किंवा कॉट आहे, लक्षात, तर ते तयार केले आणि प्रत्येकाच्या टू व्हीलरवरती 10-10 12-12 ते जे कॉट आहे. नंतर मग मी तुम्हाला स्किल डेव्हलपमेंट, त्याच्यानंतर मग मी तुम्हाला स्किल डेव्हलपमेंट, त्याच्यानंतर स्किल डेव्हलपमेंट नंतर त्याच्यामध्ये क्वालिटी कंट्रोल, हे जे पॉईंट आहेत मी तुम्हाला ब्रेकच्या आधी समजून सांगितले. आता त्याच्यानंतर मार्केटिंग हा जो विषय आहे हा मी तुम्हाला समजून सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. सांगण्यासाठी भरपूर आहे, पण आज आपण इथे हा जो कार्यक्रम आहे हा आपण थांबवणार आहे. तुम्ही सर्वांनी वेगवेगळ्या ठिकाणाहून येऊन इथे हा कार्यक्रम चांगलं मन लावून तुम्ही हा कार्यक्रम ऐकला आणि अपेक्षा करतो की आज मी जे काही या विचारमंचावरून इथे जे बोललो आहे, निश्चितच तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये, उद्योग व्यवसायामध्ये याचा फायदा होईल आणि तुम्ही या नॉलेजचा तुम्ही फायदा करून घ्या अशी अपेक्षा करतो. आणि जिल्हा उद्योग केंद्र यांनी मला इथे हा विचारमंच उपलब्ध करून दिला, त्यामुळे अकोला येथील जिल्हा उद्योग केंद्र यांचं मी इथे आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. मी MCD द्वारे सरांचे आभार व्यक्त करते. त्यांनी आपल्या आधीच आलेले होते अकोटवरून, तर ना सरला लवकर उठून झालं, 10:30ला आले होते सर. सरांनी आपल्याला उत्तम प्रकारे मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी सरांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद सर. आता जेवण करायला जायचं आहे. ठीक आहे.
एक एक मिनिट, एक मिनिट, फोटो काढला का तुम्ही?
हा, ग्रुप फोटो काढायचा आहे तुम्हाला?
इकडून पण एक फोटो काढा आणि ग्रुप फोटो फक्त.
ठीक आहे, या.
हा, त्याच्यानंतर मग, कारण तुम्ही वेगवेगळ्या गावाहून येता, नंतर मग आपली काही भेट होते नाही.
हा, 2 मिनिटं.
मी दुसऱ्या गावातून, ती घरची पडते आम्हाला, तुम्ही कुठे आणि मी कुठे.